इचलकरंजीतील तात्यासाहेब मुसळे विद्यालय अँड ज्युनियर कॉलेजमध्ये नववीत शिकणाऱ्या श्रद्धा कामते हिनं राष्ट्रीय पातळीवरील डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. तिनं क्षारपडीकडून सुपीकतेकडं हा वैविध्यपूर्ण प्रकल्प सादर केला होता. या स्पर्धेत देशभरातून 84,000हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामध्ये सुवर्णपदक पटकावणारी इचलकरंजीतील श्रद्धा कामते ही एकमेव विद्यार्थिनी असल्याची माहिती श्री चौंडेश्वरी शिक्षण प्रसारक संस्थेचे मार्गदर्शक DB टारे यांनी दिली.
देशात डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा ही लेखी, प्रात्यक्षिक, कृती संशोधन प्रकल्प आणि मुलाखत या चार टप्प्यात घेतली जाणारी एकमेव परीक्षा आहे. त्यामध्ये इयत्ता सहावी आणि नववीतील विद्यार्थी सहभागी होत असतात. 1981पासून Greater Bombay Science Teacher Association ही संस्था राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धा घेतेय. यावर्षी झालेल्या स्पर्धेत देशभरातून 84,000हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले आणि त्यापैकी केवळ 33 विद्यार्थ्यांना सुवर्णपदक मिळालंय. त्यामध्ये इचलकरंजीतील तात्यासाहेब मुसळे विद्यालय अँड ज्युनियर कॉलेजमध्ये नववी शिकणाऱ्या श्रद्धा कामते हिचा सहभाग आहे. या स्पर्धेतील लेखी, प्रात्यक्षिक परीक्षेनंतर तिसऱ्या परीक्षेदरम्यान श्रद्धानं सादर केलेला कृती संशोधन प्रकल्प चर्चेचा ठरला. क्षारपडीकडून सुपीकतेकडं हा वैविध्यपूर्ण उपक्रम सादर केला. त्यामध्ये शिरोळ तालुक्यातील क्षारपड जमीन क्षेत्र नमूद करून भूमिगत सच्छिद्र पाईप निचरा प्रणाली पद्धतीनं सुपीक जमीन निर्मितीचा उपाय सुचवलाय. या प्रणालीमुळे शेती पिकांच्या उत्पादनात वाढ कशी होईल हेही तिनं ठळकपणे सांगितलंय. शेतजमिनी पिकाखाली आणत ही महत्वाकांक्षी संकल्पना मांडल्यानं तिला सुवर्णपदक मिळालंय. सामान्य कुटुंबातील श्रद्धा जिद्द आणि चिकाटीनं या यशापर्यंत पोहोचली असल्याचं चौंडेश्वरी शिक्षण मंडळाचे संचालक DB टारे यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष DM Kasture, Anand Sakhare, Rajendra Sangle, RK Nimankar, Sanjay Satpute, Mahendra Satpute, मुख्याध्यापिका VN Kamble, Madhuri Vanbhatti, Yuvraj Adke, Amruta Mali, पालक अरविंद कामते, अनुराधा कामते उपस्थित होते.